ते तर आहे, ते तर खरंच आहे ना.
गॅसवाले साहेब साहेबाचा कडबाच काय?
हा, गॅसवाले साहेबांचा कडवा आहे बघा, गॅसवाल्यांच्या पुरीत ना, पण त्यांचे बी आहे बघा, लय भारी आहे. हो, आता कुठून भरायचं?
हे भरायचे, हे भरायचं, पुन्हा ते भरायचे.
भरायचं काय एका जागेवरच आहे कडबा. भडा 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 नुसतं फेकून द्यायचंच काम आहे. डांब पण आणलेत का पोरांनी? डांब आणले तर हे छकडी अशीच बाहेर काढायची लगेच, भरून बाहेर काढणं, तिला आणणं मदत.
बस बस बस, राहू दे. राहू दे, तुझा ऊस नाही लगेच तुझा.
ते बी आणून इथं लावली अशी जमलं नसतं का?
अरे म्हणलं तेच भरायचं म्हणून मी म्हणलं बाहेर एक सोडली असती. काय आता ऊसाचं आहे वर ते.
त्याला सांगायचं आणायला पाहिजे होतं. हो, लय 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 आचळे आहेत.
रोडला आचळायचं त्या रोडला.
हो, आणि कॉर्नर मध्ये वळायचं नाहीत ना दोन तिथून?
खाली त्या रेल्वे पाशी वळत नाही.
नाहीत वळत, नाही त्या कॉर्नरात नाही ना वळायचे, नाहीत वळत.
आणि ते कसलं इथे उतरता या असं ना बुसकूनच काय पोरा
गाडी पण नाही तोडायच्या.
उतरत नाही का त्याने?
हा?
उतरणार नाही.
उतरणार नाही पण वळ वळण आहेत का बरोबर?
एक एक सोडायची बघा, एक एक सोडायची.
चार चाकी
लय लांब लांब सोडू नका. दोन टायले आणलेले आहेत, बाराशे ह्याच्या सहाशे त्याच्या सहाशे करायचा. लांब लांब सोडू नका.
नाही होत रे बागा. नाही लय पण वळणार चार चाकी वळत नाही. अरे तू काढ झाला इतका घाबरायला म्हणलं तुझं हम्म, बावीस बावीस टन लोड कसा नाही येणार?
काय नाही, शंभर झाले की एक पाणी कुठे?
त्यांना विचारा, दररोज दोन चार जणांचे फोन येतो, आम्ही कारखान्याने नुसतं वैरण
हा हा,
पाणी कुठे?
दाखवू नका.
वैरणीला ते काय म्हणतात, ते काय म्हणतात, कोणाचं आहे?
हा, पण मी म्हणलं नाही.
पाणी कुठे म्हणलं ग्लास?
पाणी ग्लास तुम्हाला विचारावं लागेल, विचारा ग्लास तुम्हाला विचारा.
भरा भडा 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 भडा.
कापूस असला की नाही तिथं ग्लास आहे का म्हणा. आणि कळशी आपल्या त्या ह्याच्यापाशी आहे, चवळीच्या झाडापाशी आपल्या कापसात,
दामन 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 हो.
अरे वागा, ये इकडे उभा राह तू.
कापसातून जा ना.
काय रे कडबा लांब काय हा?
थांब ना तू.
हा, टाकू दे.
मॅडमला रोज आहे जणू. आणि काय म्हण मटण खायचं होतं सीमाताईचं, सीमाताईच्या हाताने मटण.
<laughs> ना भारी आहे हो.
आणि विनोदी लयच विनोदी आहो,
थांबा रे,
हो हो ना, हो ना.
तसला विनोदच नाही.
थांबा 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 थांबा, दमन हो द्या, दमन हो द्या.
दवान टाका रे, धिंगाणा करू नका.
तसला पाला आहे वैरणीला रगात काढलेली आहे, पुन्हा पाला थोडा त्याचा येऊन दिला नाही, लगेच जाग्यावर पोच.
आणि पाणी आणत का पोरं प्यायला तुम्हाला? सागर
इथं एक लाकूडच पाहिजे होतं ना, पण पोराचं
हाय का ताई लाकूड इथं एखादं?
कसं तेवढं लाकूड कसं आलंय हो. कुऱ्हाड बी नाही, नाही तर कुऱ्हाड असतं एखाद्या उडून घेतला असतं. कुऱ्हाड पाहिजे होती.
घ्या घ्या, पुढं घ्या, पुढं घ्या. पुढेच काय झालं आता? पुढं का मग घ्यायचंय?
हा बाई आहे, आपण काढू एक. बंद कर.
अरे काय आणलं रे पोरावर? इकडून या की. अडचला उभा राहिला का काय?
जाऊ द्या.
अडचला उभा राहिला का तिकडे तुम्ही?
ए पोरांना या बरं खाली यायचं बाबा.
अ, ठेपा घ्या रे, ठेपा घ्या एक चला.
हे ठेपा का चला.
कडबा मध्ये गेला की
बाबा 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 बाबा, अरे लय मोठे आणलेत रे, चला.
किती आणले तर? सात आणले तर किती आणले? सात आणले तर.
आई सगळ्या उन्हाचं गार आहे. सागर सागर चल,
आलाय.
पहिला सागरेला आणि किरणला पन्नास पन्नास हजार रुपये लगेच पुढच्या वर्षी नुसतं भरायचं आहे.
आपलं कामच वेगळं,
नुसतं भरायचं.
अरे कामावाल्याला आणलं आणि मला आणलं नाही का काय?
आपण ड्रायव्हर आहे
तू पिऊ नको.
अरे ते सांगायला की
नेमकं.
दोन टिके आणले तिकडून भरून. आता दोन ग दोन ग खुबड्या असल्या. आता इकडं चार खुबड्या राहिल्यात भरायच्या. ही एक, ही दोन, हे तीन, ही एक चार. वाघ भरायले टायला आली भरत भरत. कसली भरली टायली, उसावरी भरली वा. अरे लय पुढे गेली ना प्रेम ही.
Nine nine double three द्या द्या सोबत समजत तरी.
हे कार्यकर्ता वर घ्यायला वरचे दोन भरे बघा.
आणि हे वायर आहे का?
सोडावं लागतंय. भयाला विचारा आपली क्वालिटी कशी.
नंबर क्वालिटी यावाच लागतं.
वैरण भरायचं असला आम्हाला हे करा, काय म्हणते ते,
कॉल बिल लावा.
आम्हाला कॉल करा.
आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळी माहिती आमच्या बायोमध्ये भेटून जाईल.
आवळा या पाहिजे आपल्याला. लाव राट भरल्या बरोबर पोरांनी. हं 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 पडचिन खाली तस करू नको.
हे फास्ट भरलं का?
अय बस केलं काय?
आता मारली का बघू?
शिकला शिकला, मारली मारली.
मार, टाईट कर तिला.
टाईट कर, टाईट कर. गाठ बसू दे.
गाठ बसू दे. हा राईट. हा फेक टाक घरी आहे होऊन दे.
मला बी शिकलो ह्या गोष्टीमध्ये. वडा
इथं आहे, इथं इथं टोकऱ्याची शेती आहे ती.
हटाळू थांबायचं तरी. वडा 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 वडा.
थांब, ताकद बघू कोणाला तरी.
येऊ का खाली मग?
नको थांब.
आता मै बारी मै बारी.
अयो, आता तुला काय ओढून भाऊ त्याने ओढलं?
हा, त्यापेक्षा वडलं पाहिजे. नाही वडलं तर पुन्हा पॉईंट टाकू ना.
पण टाकून हा वडलं हारलंच आहे ना पाहिजे.
हो बघू बघू रे, बघू रे, बघू.
हा चल बघू. हा काय काय मारलं हे नाही असतं काहीतरी. कंबर. बघू बघू तरी बी बघू.
हो
हा बघू. हा वड बर. काय म्हणतो मी, ह्या पेंड्या बांधल्यात नाही सांगत.
आता काय हिला कंबर नाही जमत
हा
ह्या पेंड्या
कमर ना एक दोन करा हिला, एक दोन हा म्हणा. ए, उठा उठा, एक दोन हा म्हणून असं वाडा हिला.
एक दोन
अरे सांग मी, पण ह्या पेंड्या बांधल्यात नाहीत ना ह्या.
नाही त्यांचं काय घेऊन देणार ते चोपतोय बाई. हा तो धरू नको.
तुमची मर्जी आपली काय.
एक दोन हा
साडे माडे अयो, साडे माडे.
एक दोन.
बस करा.
त्यानं धरलंय बरं का, वडली.
हा
अरे मला नको ते.
काय ते कांदा उठतात.
रशी होय.
हा, रशी धरली वडली.
हा हा
सागऱ्या म्हणतो पैन लावून पिरम्याच्या रशी खाली कोणाच रशी नाही आणलं.
हा
संगीत गेला होती, लावली कमर.
संगीत इकडे थोडी आणि संगीत वाड्यापासून ह्यानी इकडे थोडी होते.
हा.
का चांगलं कसं करतो? अरे ह्यांच्या नादाला लागाय नाही सारखं.
कंबर लावून ओढली काय?
हो.
बरं बरं खाली आली असं.
आणि तुम्ही चार सोल नाहीत आणले?
नाही ना मागं ते एक इसोला दोन नेले आता दोन. आता त्याला का मग ते कासरे आणले तर मग एवढे वाकडे बांधे ह्याला काय डांब आहेत ते.
त्यांनी त्यांच्याकडून आणावं नाही का तुम्ही?
लय मोठे पोर होते.
ऐ एवढं वाटून घ्यायचं तर असं दोन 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 खावा की आपल्या मनाने, तसं वाटून द्यायची काय गरज आहे?
अरे मग द्यावं लागणार हातात किती राहते त्यांना काय माहिती आहे किती आणले ते.
सगळ्याला बघू दे किती राहते. पहिल्या एक, सागऱ्या एक, संगीत एक, बारके मामा बारके मामा एक, वाण्या आहे पण
किती जण आहेत? एकच आहे ना? तुम्हाला लय मोठा आणा म्हणून सांगितलं होतं का नाही?
अरे मग आता जेवढं दिलं तेवढं ते आणलं.
एक दोन तीन चार पाच आणि सहा झाले, सात आठ नऊ, तिघ जण उरत.
मग एक एक दे ना आणि भजे दे त्यांना, दे दोन दोन. मी एक खातो,
मला भूक नाही.
एक खातो काय.
मी खाते.
खाना खाना आता कधी बापरे करून आणले आपल्या बाई.
आलो खाऊन आले ताई, उगे नाटक खायचे उलसक हे खायचेत म्हणून खायचे.
नाटक आहेत का? नाटक आहेत का? हं. तिची लय माया आहे.
खायचं
जरा पुढे सरक.
अरे मोबाईल दे की.
झाल्या भरून दोन्ही बी टायल्या, एक एक टायली नेऊन सोडली, एक टायली पुढे नेऊन सोडली, आता ही दुसरी भरली या. दोन टायल्या जाणार ना धोका. ही टायली काय करते काय माहिती, पुस्तकं काय ती चाललंय आडवं आडवं इकडं तिरपड तिरपड. डावरांना निघत का बघ रे, पळ संग पळ.
ड्रायव्हर अण्णा खाली होते. मोबाईल कुठे आहे?
डावरांना तरी उतरले.